गुड इव्हिनिंग सगळ्यांना. Good evening. किती जण आहेत लाईव्ह? गुड इव्हिनिंग सगळ्यांना. कोण आहे का लाईव्ह? लाईव्ह असाल तर कमेंट्स करा. कोण आहे का लाईव्ह? ज्ञानेश्वर घुगे सर नमस्कार. कोण लाईव्ह असेल तर कमेंट्स करा. जेवण झालं का? आज आपण कोणत्या विषयावर चर्चा करूया ते तरी सांगा. लाईव्ह किती आहेत बघतो मी आता. चला सगळ्यांना गुड इव्हिनिंग. कोणत्या विषयावरची चर्चा करायची सांगा ज्ञानेश्वर घुगे सर.
चला, किती जण आहेत कमेंट्समध्ये, लाईव्हमध्ये? सर, कोणत्या विषयावर चर्चा करायची ते तरी सांगा. रोहन पाटील सर हाय. काय म्हणताय, जेवण झालं का सगळ्यांचं? सगळ्यांचं जेवण झालं का? लाईव्ह किती जण आहेत? ऋषिकेश खंडागले सर हाय. बाकी काय म्हणताय? लाईव्ह येत आहेत का बघूया आपण, किती जण येतात लाईव्ह.
ऋषिकेश खंडागले सर, तुमचं लग्न झालं नाही, रेशन कार्ड निघेल का? जर तुम्हाला घरात तुम्ही जर भाऊ दोघं असाल किंवा दोघं तिघं असाल तर तुम्हाला आरामशीर मिळतं रेशन कार्ड. आणि अंत्योदयचं पण मिळू शकतं आपल्याला. 12 अंकी मिळाल्यानंतर अंत्योदयचा सुद्धा फॉर्म आपण भरू शकतो. ओके. आणि जरी अजून काय माहिती हवी असेल, म्हणजे रेशन कार्ड आपल्याला मिळतंच, एकटं राहत असो आपण किंवा म्हणजे आपल्यासोबत आपले लाईफ पार्टनर असू दे, तरीसुद्धा आपल्याला काय म्हणतात त्याला रेशन कार्ड मिळतंच. त्याच्यामुळे पिवळा असू दे किंवा भगवा असू दे, रेशन कार्ड आपल्याला दिलं जातंच. कसं करायचं ऑनलाईन फॉर्म? रेशन कार्ड वेगळं विभक्त करू शकतो आपण. विभक्त करून रेशन कार्ड आपण ते वेगळं वेगळं केल्यानंतर आपल्याला दिव्यांगांसाठी एक वेगळं कमी उत्पन्न दाखला दाखवून तिथं रेशन कार्ड आपण घेऊ शकतो. तर हो, थोडक्यात आता लाईव्ह चॅटमध्ये सांगायचं झालं आपल्याला तर रेशन कार्ड आपल्याला मिळतं. म्हणजे आपण एकटे असू दे किंवा आपल्या घरी आई वडील आपले असले तरी सुद्धा आपल्याला रेशन कार्ड मिळतं. प्रक्रिया ऑनलाईन आहे सर. ऑनलाईन आपण मोबाईलवरून सुद्धा आता फॉर्म भरू शकतो, कारण मोबाईलवर सुद्धा आता ॲप्लिकेशन्स भरपूर दिलेल्या आहेत, भरपूर दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये प्ले स्टोअरवरती ॲप्लिकेशन्स आहेत किंवा महाडीबीटीवरती बघू शकता तुम्ही, किंवा यूट्यूबला भरपूर व्हिडिओज आहेत मराठी कॉर्नरवाल्यांचे वगैरे, भरपूर जणांचे आहेत चॅनल्सवरती व्हिडिओज आहेत की रेशन कार्डसाठी फॉर्म कसा भरायचा ते. सचिन बा, तुम्ही प्रत्येक प्रत्येक व्हिडिओमध्ये मला कमेंट्स करताय की नोकरी वाढ, वय वाढ मिळावी वगैरे, तर त्याच्या बाबतीत संदर्भात आपण म्हणजे प्रयत्न करतोय, पण त्याला कितपत यश येईल कितपत यश येणार नाही याच्या बाबतीत मी कोणतीही शाश्वती देऊ शकत नाही. लाईव्ह किती जण आहेत ते मला सांगू शकाल का कोणीतरी? चेक करता येत नाही यार.
नंदा दुपे मॅडम नमस्कार. सगळ्यांचं जेवण झालं का सांगा कमेंट्समध्ये. परत पाऊस कमी झाला का? आमच्याकडे तरी सकाळपासून थोडा पाऊस कमी झाला. आता थोडा येतोय पण कमी झाला आहे, बऱ्यापैकी कमी झाला आहे. 2-4 दिवस झालं जितका पाऊस पडत होता त्या तुलनेत आपल्याकडे पाऊस आता कमी झाला आहे. काय बोलायचं असेल तर बोला लवकर, नाहीतर आपण आज थोडे. रोहन पाटील सर म्हणतायत रेशन कार्ड वेगळं मिळाले. आता रोहन पाटील सरांनाच तुम्ही विचारू शकता की त्यांनी रेशन कार्ड कसं वेगळं विभक्त करून घेतलं. ते बहुतेक दोघे भाऊ भाऊ आहेत वाटतं, त्याच्यामुळे त्यांना वेगळे रेशन कार्ड मिळालेलं आहे. पण अंत्योदयचा लाभ अजून मिळालेला नाही आहे. अंत्योदयसाठी तुम्हाला फॉर्म भरावा लागेल रोहन पाटील सर. तुम्ही ऑनलाईन फॉर्म जे काही मायसेवा केंद्रामध्ये किंवा नेट कॅफेमध्ये जाऊन तुम्ही अंत्योदयसाठी फॉर्म भरू शकताय. त्याचा दिव्यांग आहे म्हणून सांगून ते फॉर्म भरू शकताय. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला नक्की मिळून जाईल. चला अजून कोणाला काय प्रश्न? रोहन पाटील सर, मी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरून ऑनलाईन भरल्यानंतर तुम्हाला तेच जाईल. तर आपण आज आणि उद्याच्या दिवस तेवढं लाईव्ह येण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यानंतर आपण आठवड्यातून एकदा एक दिवशी दर तुम्ही वार कोणता सांगा त्या दिवशी आपण लाईव्ह येण्याचा प्रयत्न नक्की करूया. फक्त कोणत्या टायमिंगला यायचं तेही सांगा. ज्यांचे ज्यांचे प्रश्न असतील तर ते त्या दिवशी सोडवण्याचा प्रयत्न आपण करूया. आता या वेळेपासून म्हणजे या आठवड्यापासून आपण दरवेळी लाईव्ह करणार आहोत, दर आठवड्यातून एकदा लाईव्ह करणार आहोत. नंदा धोपे मॅडम, काल मी ई रिक्षाचं उत्तर दिलं होतं की ई रिक्षाबद्दल अजून योजना ती सुरू झालेली नाही आहे. म्हणजे फॉर्म भरायचं झाल्यानंतर वाटप, ई रिक्षाचं वाटप अजून सुरू झालेलं नाही आहे. ज्यावेळेला चालू होईल त्याचं अपडेट आपण व्हिडिओ करून देण्याचा प्रयत्न करू किंवा तुम्ही मला संपर्क साधा, तुम्हाला त्याचं पण माहिती देण्याचा आपण प्रयत्न नक्की करूया.
तर ई रिक्षा बाबतीत म्हणजे ज्या वेळेला मला अपडेट मिळतील त्याला मी नक्की आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण आता सध्या नवीन अपडेट काहीही नाही आहे ई रिक्षा बाबतीत. <clears throat> अजून एक सांगायचं होतं, ज्यांचं म्हणजे जे जे आता ट्रीटमेंट घेत आहेत कशाची ना कशाची आणि दिव्यांग आहे आपण, तर सगळ्यांनी निरामय जीवन म्हणून एक हेल्थ इन्शुरन्स आहे. तर ते हेल्थ इन्शुरन्स फक्त आणि फक्त 250 रुपयाला आहे. तर ते 250 रुपयाला हेल्थ इन्शुरन्स आहे, ते लवकरात लवकर काढून घ्या, एवढंच सांगेन मी तुम्हाला.
9823463113.
हॅलो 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 दादा, मी नंतर करू लाईव्हमध्ये. नाही नाही, असू दे की, तुम्हाला कुठं माहिती होतं, लाईव्हमध्ये आहे, नंतर करतो. मी मगाशी काय सांगतो, हेल्थ इन्शुरन्स निरामय जीवन म्हणून एक हेल्थ इन्शुरन्स आहे आपल्यासाठी. त्याच्यामध्ये काय होतं की 2 लाखापर्यंत जे काय आपल्याला औषधाला वर्षभरामध्ये जे काय औषधाला खर्च येतात आपल्याला 1 लाखापर्यंत, सॉरी 1 लाख रुपयापर्यंत आपल्याला जे काय औषधाला खर्च येतं, तर त्या औषधाला खर्च येण्याचं आपण तिथून काढून घेऊ शकतो. म्हणजे बिलं जर आपल्याकडे असतील, आपण जर ॲडमिट केलं असेल, ॲडमिट असेल तर त्याचं आपल्याला फरक पडतो, म्हणजे त्याचं ते खर्च आपल्याला वाटू शकतं, मिळू शकतं. ज्ञानेश्वर घुगे सर, तुम्ही म्हणताय लग्न झालं नाही आणि आता परत म्हणताय लग्न झालंय, तुमच्या आणि तुमच्या पत्नीचं नाव पहिल्या रेशन कार्डमध्ये आहे. तर हो, नक्कीच ना, काढावं लागणारच ना. तुम्ही, तुमची पत्नी असेल किंवा तुमची मुलं असतील, या सगळ्यांची नावं काढावी लागणारच आहेत तुम्हाला. तुमचं नाव फोडावं लागेलच, म्हणजे एका रेशन कार्डमध्ये जर तुमची जास्त नावं असतील तर ते काढून आपलं आपलं वेगळं दिव्यांगांचं एक रेशन कार्ड वेगळं काढलं तर चांगलं होईल, दिव्यांग जे आहेत त्यांचं.
सर अंत्योदय मिळण्यासाठी, अंत्योदयचा लाभ मिळण्यासाठी 3 जण लागतात वगैरे, रोहन पाटील सरांचा प्रश्न आहे की काय म्हणतात त्याला, अंत्योदयचं जे काही लाभ आहेत, अंत्योदयचं जे काही 40 किलो किंवा 45 किलो धान्य मिळतं तर ते मिळवण्यासाठी आपल्याला 3 जण रेशन कार्डवरती हवे असतात, तर असं काही नाही आहे. हे कोणी सांगितले तुम्हाला मला माहीत नाही, पण तुमच्यापर्यंत कोणत्या ह्याच्यातून माहिती आलेली आहे ते पण मला माहीत नाही. पण तसं काही नाही, नियम नाही आहेत. एक जण आता समजा माझं लग्नच झालं नाही, आयुष्यभर माझं लग्न झालं नाही, तर मला अंत्योदयचा लाभ मिळणार नाही का? असं थोडी ना असतं ना, असं कधीच होऊ शकत नाही. त्याच्यामुळे ते फक्त आपल्याला ते द्यायचं नाही म्हणून फक्त आपल्याला ते कारणं देत आहेत, एवढं लक्षात घ्या. अजून कोणाची कमेंट नवीन? 8:30 अजून एक 10 मिनिट आपण लाईव्ह घेऊया, त्याच्यानंतर आपण बंद करूया लाईव्ह. ओके, कारण मला पण अजून व्हिडिओ वगैरे करायचे आहेत, व्हिडिओ शूटिंग वगैरे करायचा उद्यासाठीचा. ओ Dnyaneshwar Ghuge sir, sorry sorry, कारण मला गैरसमज झाला बहुतेक. गैरसमज नका करून घेऊ, म्हणजे माझ्याकडून चुकलं असेल काहीतरी. तुमचं लग्न झालं असेल तर मी त्याचं पण उत्तर दिलेलं आहे पाठीमागे की तुम्हाला घ्या येतं म्हणून नाव फोडून म्हणजे बदलून घेता येतं रेशन कार्ड. ज्या आपण एक तर हे करू शकतो, म्हणजे जर आपल्याला नाव काढायचं नसेल, म्हणजे आपलं नावं निघत नसतील तर ज्यांची नावं काढता येतात तर त्याची नावं काढून त्यांना वेगळे रेशन कार्ड काढून देऊ शकतो. किंवा जर आपण जर लहान असू तर आपलं नावं काढता येतात, आणि जर आपण मोठे असू तर बाकीच्यांची जे दुसरे आहेत ना त्यांचं आपण काढू शकतो. ज्ञानेश्वर पवार सर नमस्कार. अजून काय कमेंट्स असतील, काय मत असेल?
अजून कोणाची काय कमेंट किंवा कोणाला काय विचारायचं आहे? बोला लवकर. अजून कोणती माहिती हवी असेल? ज्ञानेश्वर घुगे सर, तुमचं आणि आपलं बोलणं झालंय का? हां, दुपारी फोन केला होता तुम्ही, बरोबर आहे. तेवढं भरपूर सारे फोन येतात त्याच्यामुळे लक्षात येत नाही हो, फक्त एवढंच प्रॉब्लेम येतो. ज्ञानेश्वर पवार सर, दिव्यांगांसाठी योजना म्हणजे आता गाई म्हैशी घोडे, सॉरी <laughs> गाई म्हैशी शेळी आणि कुक्कुटपालनाची योजना आलेली आहे. 2 गाई किंवा 2 म्हैशी किंवा 5 शेळ्या आणि 1 बोकड आणि किंवा 100 10 कोंबड्या बकरी 10 बकरी आणि 1 बोकड असं ते योजना आहे. तर त्या योजनेचा लाभ आपण घेऊ शकतो. ज्ञानेश्वर घुगे सर नमस्कार. इंद्रायणी पाटीलजी, कर्ज व्यवसाय करण्यासाठी कर्ज नक्की मिळतं आपल्याला, काय अडचण नाही. फक्त आपल्याला बँकेत सिव्हिल स्कोअर चांगलं पाहिजे. सिव्हिल स्कोअर जर चांगला असेल तर आपल्याला लोन नक्की मिळतं. त्याच्यासाठी जर तुम्हाला हवे असेल कर्जासंदर्भात वगैरे तर तुम्ही नक्की मला संपर्क करू शकताय.
Income Veerappa Tadal.
बिरुदा लाईव्ह. हां, ज्ञानेश्वर पवार सर, महामंडळ म्हणजे आपलं पशुसंवर्धन विभागाकडून आपल्याला ती योजना सुरू केलेली आहे. म्हणजे ती फक्त दिव्यांगांसाठी नाही आहे, तर नॉर्मल लोकांसाठी सुद्धा आहे. अजून बघा कोणाला हवं आहे का? झालं, एक 2-4 मिनिटात आपण लाईव्ह बंद करूया आजच्या दिवशी. उद्या जास्त काळ जास्त वेळ घेण्याचा प्रयत्न आपण नक्की करूया. ऑनलाईन फॉर्म आहेत sir, Dnyaneshwar Pawar sir, online form आहे त्याचे ऑनलाईन फॉर्म भरायचे. लास्ट डेट 3 जून आहे. तर आता दिवस पण खूप राहिलेले आहेत, तर त्याच्या आधी तुम्ही फॉर्म भरून घ्या. ओके. आज जास्ती लोक नाही आहेत, जास्ती आपले दिव्यांग मित्रमैत्रिणी लाईव्ह नाही आहेत म्हणजे बोलण्यासाठी. ते पण आहे आणि माझं काम पण आहे, त्याच्यामुळे आपण एक बोललो होतो परत त्याप्रमाणे आपण 4 दिवस गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आपण 4 ते घेण्याचा प्रयत्न मी करतोय, त्याच्यामुळे आज लाईव्ह आलोय. तर आज थोडा काम आहे, त्याच्यामुळे लाईव्ह थोडं कमी करतोय मी आज. त्यात फोन्स पण खूप येत आहेत, एक दोन आता फोन लाईव्हला असल्यापासून येत आलेले आहेत.
Dnyaneshwar Ghuge, E.
Hello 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 प्रवीणदा, नंतर करतो फोन, मी लाईव्हमध्ये आहे. निरामय पॉलिसी, रोहन पाटील सर, निरामय जीवन जी पॉलिसी आहे ना ती हँडिकॅपसाठीच खास काढलेली आहे मोदीजींनी. जे केंद्रात मोदीजी आहेत आपले पंतप्रधान, तर त्यांनी स्वतः ती पॉलिसी हँडिकॅपसाठी कोणतीही योजना नव्हती, त्याच्यामुळे ती काढण्यात आलेली आहे. ज्ञानेश्वर पवार सर, बीज भांडवलचं जर कर्ज काढला असाल तुम्ही, हो ज्ञानेश्वर पवार सर, तुम्ही कर्ज काढला होता बीज भांडवलचं आणि परत ते पूर्ण परतफेड पण केलाय तुम्ही आणि आता परत काढू शकता, तर हो 100% काढू शकतो आपण. तसं काय नाही की एकच योजना घेतली म्हणजे दुसऱ्या योजनेचा घेऊ शकत नाही आपण. तर एक योजनेचा लाभ घेतला असेल तरी सुद्धा दुसऱ्या तिसऱ्या योजनेचा आपण लाभ घेऊ शकतो. असं नाही की बरं चला, सगळ्यांना शुभरात्री, काळजी घ्या सगळेजण. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग. उद्या पण बरोबर 8 वाजता लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा. मी येणारच आहे 8ला. 8 ते 9 आपण लाईव्ह, 8 ते 9 किंवा 9 9:30 किती वेळ, जितके लोक आपल्याला म्हणजे जितके आपले दिव्यांग मित्रमैत्रिणी लाईव्ह येतील तर तितक्या सगळ्यांसाठी सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा आपण प्रयत्न नक्की करणार आहोत. आणि जास्तीत जास्त काल उद्याचा शेवटचा दिवस असणार आहे लाईव्हचा, त्याच्यामुळे जास्तीत जास्त दिव्यांग मित्रमैत्रिणी लाईव्ह या आणि आपल्या प्रश्नांचे उत्तर जाणून घ्या किंवा गप्पा प्रश्न जरी नसतील तरी लाईव्ह अटेंड करा. एखादा प्रश्न असेल किंवा नसेल तो सुद्धा चर्चा करण्यासाठी या, सहज चर्चा करण्यासाठी सुद्धा तुम्ही आला तरी सुद्धा चालेल. त्याच्यामुळे असं काय नाही की प्रश्न असतील तरच आलं पाहिजे. तर आता मी इथून पुढचे येणार प्रश्न नाही आहे, आता लाईव्ह मी बंद करतोय.
घरची चव म्हणजे घरची भिस्त. सगळे कामं घरातली घरची.
माझं डोकं नुसतं लाईटमध्ये करायचंच नाही. नुसतं स्वतःचा विचार करायचा.
आपण कुठल्या मला खऱ्या प्रेमाची
आपल्या घरातल्या माणसांचं, नात्यांचं. मी खऱ्या अर्थाने जपलं गेलंच पाहिजे. म्हणून मी आपल्या घरातर्फे ही राखी तुला बांधते.
आई,
हम्म.
अर्जुन सुभेदारने कोर्टात काय केलंय त्याचा गांभीर्य कळतंय का तुम्हाला? आधी त्यांनी 700 रुपये कोर्टात केलं, मग त्यांनी बोलते हेही सिद्ध केलं. कोर्टात तुम्हाला ऑलरेडी वडापाव खायचा आहे. आता त्याचं पुढचं पाऊल काय असणार आहे? तेव्हा तुमच्यातली सगळी ताकद कुठे आहे हे प्रश्न करणार आहे आणि त्याचं झालं. रिया नाही बाकी.
अहो,
बाकीचं काय सुधारायचं काय?